आहे मग सकाळीच आम्ही तयारी करून इथे ह्या भेटीसाठी आलो हा आमचं हे सुदैव आहे की ह्या वेळेला आम्ही त्या निमित्ताने आम्हाला हे कार्यक्रम बघता आला खरं म्हणजे ही पौरात्य कला आहे ही स्थापत्य कला पांडवांच्या काळात हे मंदिर बांधलं असं म्हणतात तेव्हासुद्धा सुद्धा आपली ती स्थापत्यला किती पुढे गेलेली होती ह्यावरून दिसून येतं की पर्टिक्युलर म्हणजे आपल्या जानेवारी फेब्रुवारी ह्या दरम्यान हे किरणोत्सव बरोबर देवीच्या मुखावर पडलं जातं हे त्याच्यामुळे आपले हे प्राचीन जे शास्त्र होतं ते किती प्रगत होते हेवरून दिसून येतं आम आमचं सुदैव म्हणून आम्हाला हे सर्व कार्यक्रम बघता आला आणि असंच आमच्याकडून से देवीची सेवा दरवर्षी होत जावं हीच आपल्या देवीची च प्रार्थना मुंबईतून बघता आला आणि काल आम्ही लकील इथे संध्याकाळी आलो होतो त्यावेळेला माहिती पडली महादेव राऊड खास मुंबईतून आलेला खूप सुंदर खूप सुंदर अनुभव आला होता हा आणि कोल्हापूरच्या महालक्ष्मीला जसा दर्शन सोहळा असतो तसाच इथे अनुभवायला मिळाला मनापासून आनंद खूप छान वाटला देवीचा दर्शन हो आहे सांगणं मुश्किल आहे पण छान वाटलं मनापासून आनंद झाला हो आम्ही शांतादुर्गाला घेतला होता एकदा असा अनुभव कोल्हापूरला जाता नाही आला म्हणजे अशा वेळी दर्शन घेता पण इथे दर्शन घेता आलं याचा खरं आनंद झाला बरं वाटलं रोहिणी राऊळ हा हलू भाऊ याच्या अगोदर पण मी हा प्रोग्राम अटेंड केलेला आहे मी इथला परब त्यावेळी माझं बालपण पण इथेच गेलं त्यामुळे ह्या देवीचा जो काय महिमा आहे हे जागृत देवस्थान आहे आणि सूर्यनारायण स्वतः देवीच्या भेटीला येतो हे खरोखर लौकिक आहे जशी अंबाबाई कोल्हापूरची तशी जी आपली सातेरी देवी हे देवस्थान जागरूक असल्यामुळे संपूर्ण पंचक्रोश ही तालुका इवन कर्नाटक इकडे वरून लोकं येतात आम्ही मी तर दर दोन महिन्याने येतच असतो आणि देवीच्या भेटीला म्हणा किंवा रामेश्वर पूर्वज ही सगळीच देवस्थानं आहेत त्याचं आशीर्वाद घेण्यासाठी मी येत असतो पण अलौकिक असा हा आज जो मला अनुभव घेता आला तो खरोखर वाकडण्या आहे तर आमचं सुदैव हो की त्या योगाने आम्ही इथे आलो मी आता जस्ट आठ दहा दिवसापूर्वी झालो आहे आणि आता मी आणि एक चार दिवसांनी जाव माझं नाव उदय परब सूर्यनारायण वर्षातून दोन वेळा देवीच्या हा सोहळा कसा असतो आणि काय शास्त्र आहे तर मी आनंद नारायण परब श्रीदेवीचा पुजारी तर सांगू इच्छितो की दरवर्षी दोन वर्षी दोन वेळा सूर्यनारायण आपल्या देवीच्या दर्शनाला येत असतो तर दोन तीन मार्च तीन चार मार्च रोजी असतो आणि ऑक्टोंबरच्या पाच सहा सात सा। असा दोन वेळा सूर्यकिरण होतं त्यावेळी बरेच भाविक लोक या दर्शनासाठी येतात आणि या दर्शनाचा लाभ घेतात हा दर्शन सोहळा म्हणजे काय तर श्रीदेवीचं आणि सूर्यनारायणाचं प्रत्यक्ष भेट असते ती आणि ती पाहण्यासाठी सर्व भाविकांनी गर्दी केलेली असते आणि ते दर्शन पाहण्यासाठी फार उत्सुकता लोकांना लागलेली असते तसंच हे दर्शन घेण्यासाठी जे येतात त्यांना जे मनोमोहनाने सगळं दर्शन होतं आणि ते तृप्त होऊन आपल्या घरी जातात असे ते सांग काय एक आध्यात्मिक काय आध्यात्मिक म्हणजे ज्या मंदिर बांधवलं त्यावेळी त्यांनी मंदिर असं बनवलंय की जिथून आपल्या देवीच्या मुकुटावर सूर्यकिरण कसं पडेल हे त्याने शा शोधून काढले होते आणि त्याने ते बनवलो आहे आणि त्याप्रमाणे सूर्यकिरण होत असत आनंद नारायण पर